बघा, असे झाडाचे लिंब खाली पडतं लिंबाच्या. पावसाने मनी प्लॅन पण छान झाला. चला, लिंबू उचलून आणते आता. छान पडलं आहे झाडाचं. तर आज आपल्याला तळायचं आहे आखाड. तर आखाड का तळतात? तर श्रावण लागायच्या आधी आषाढ महिना येतो, सगळ्यांना माहिती आहे. तर आपले जे पोट बिघडतं, कोणाला जुलाब होतात, कोणाला पोट दुखतं, तर मग आपले जेवढे गावात किंवा खेड्यापाड्यांवर मंदिरं असतात, आपल्या वावरात असतात, शेतात असतात, तर कोणी मावलायांना नैवेद्य देतं, कोणी शीतला देवीला देतं, कोणी भवानी आईला देतं, कोणी काळू आईला देतं. तर त्यासाठी मग हे आषाढ महिन्यात आखाड तळायचा असतो. आणि ह्या आखाड महिन्यात कोणी कोणी गुळाच्या कापण्या म्हणजे शंकरपाळ्यासारखं करतं, कोणी तिखट पुऱ्या करतं, कोणी गोड पुऱ्या करतं. पण आमच्याकडे त्याच गोड पुऱ्यांना गुळचाणक्या म्हणतात. तर चला आता मग आखाड तळायचं आहे आज. थोडं बाहेर गेलो होतो गावाला, तिकडनं आल्यावर ठरलं की चला आखाड तळून घेऊ. 8 दिवसांनी परत आमोशा आहे, आखाड महिना संपल, श्रावण महिना चालू होईल. तर चला आता मी फक्त गुळ चाणक्यांची रेसिपी शेअर करते. चला, इथं चालू आहे मेथीची भाजी निवडायचं काम. आई निवडतीये. बारीक पाऊस चालू आहे, बारीक बुरबुर चालू आहे पाऊस. चला, आपण आलो आहे किचनमध्ये. हॅलो, हाय, सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आजचा दिवस नाही म्हणणार, कारण आता संध्याकाळचा व्हिडिओ शूट होतो आहे आपला. तर इथं डाळ भाताचा कुकर झालेला आहे. इथं घेतलं आहे मी स्टीलचं भांडं, त्यात एक एक ग्लास पाणी घेणार आहे. इथं घेतला आहे एक वाटी गूळ. तर आज मी तुम्हाला गोड चाणक्या किंवा गोड चाणक्या किंवा गोड पुऱ्या ही रेसिपी शेअर करणार आहे. तर आखाड महिन्यात ही रेसिपी केली जाते, घराघरात होते. याचा गुळाचं छान पाणी करून घ्यायचं. चला, याचं पाणी करून घेऊ आता. मग आपण बघू गोड चाणक्या किंवा गोड पुऱ्या. तर आमच्याकडे गुळ चाणक्या असं म्हणतात बरं का. तर आमच्या इथं तीन मंदिर आहे, काळूआई, भवानी आई, मरीमाता आणि शीतळा देवी, अशा चार ठिकाणी मी नैवेद्य देत असते सात सात चाणक्यांचा. तर चला, आता इथं झाले डाळ भात, मेथीची भाजी, गोड चाणक्या, भजे, कुरडई, पापड असा आज मेनू आहे. पण आता एवढा शेअर करायला व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून फक्त आज तुमच्याशी मी गुळचाणक्यांची रेसिपी शेअर करणार आहे. बघा, पाण्याला छान उकळी आली.
करकट. तर चला, इथं मीठ, कुठल्याही गोड पदार्थाला मीठ वापरायचं. इथं थोडा खाण्याचा सोडा, सोड्याने थोडं नरमपणा येतो. चला, पाणी पण उकळलं, आपला गूळ पगळला. तर गुळाचं पाणी ना नेहमी चाळणीने गाळून घ्यायचं. चला, आता हे मळून घेऊ. हात नाही लावायचा लगेच. थोडंसं तुम्ही गार पण होऊन दिलं तरी चालेल. पोहे खायचे 3 चमचे तेल आहे, पोहे खायचे छोटे चमचे. ते थोडं मोण टाकू आपण, जास्त कडक नाही करायचं, फक्त थोडं. चला, आता हे मळून घेऊ. चला, इथं कुरडया तळतोय. इकडे चालू आहे मेथीच्या भाजीची तयारी. लसूण आणि हिरवी मिरची घेतली फक्त. इथं आपलं गुळचाणक्यांचं पीठ छान भिजलं आहे. इथं भाजी धुवून आणि निथरत ठेवली छान. बघा किती मोठी झाली. त्याच्या उन्हाळ्यात रेसिपी आलेली आहे, नक्की बघा. तांदळाचे पापड. इकडं भाजी, तिकडं तांदळाचे पापड पण. या पापडांची पण रेसिपी आलेली बरं का, नक्की बघा. इकडं भाजी छान परतून घेतली, फक्त हिरवी मिरची, लसूण आणि मीठ. तर कुठल्याही नैवेद्याच्या भाजीला शेंगदाण्याने वापरायचे. तर चला, पीठ छान भिजलं, असं गोळा करून घेतला. याला काही पीठ लावायची गरज नाही राहत. चला, अशी लाटून घेतली. जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही, मध्यम. आणि मी घेतलं आहे डब्याचं झाकण. तर ग्लास घ्यायचा नाही तर मग झाकण घ्यायचं. अशा गोल मस्त करून घ्यायच्या, म्हणजे याच्यावर सर्व नैवेद्य बसतो. मेथीची भाजी, डाळ भात, भजे, कुरडई. तर या पद्धतीनेच मी आता करून घेते सर्व. चला, इथं चालू आहे गुळचाणक्या तळायची तयारी. इकडे असे लाटीते मी.
त्याचा ना खाली आला का कलर बदलतो बरं का, थोडा लालसर होते. चला, कसा कलर आला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भजे करून घेऊ आता. नैवेद्यापुरतेच करणार आहे बरं का भजे, बाकीचे नंतर आल्यावर करून घेऊ. कसं आहे आता वेळ झाला आहे, अंधारे पडले आहे.
तर भजे काढून घेऊ आपण.
निथरू दे ना ते.
चला इथे चालू आहे नैवेद्याची तयारी. इकडं एक ताट रेडी आहे. इकडं घे ना हे. चला इथं भजे ठेवायची तयारी चालू आहे. वेळ झालाय खूप. दुसरं काही नाही बरं का, आम्हाला अंधार पडेल लांब, थोडं लांब आहे आउट साईडला, हायवेला असतं मग काही नसतं वाटलं. खाली सात ठेवले नैवेद्य, याच्यावर सात, परत एक पेपर, परत सात, कारण लांब जायचं आहे त्यामुळे आहे ना एकत्र होती. चला ठेवा पेपर. आणि डब्यात घेतले बरं का, असं ताटात तर छान वाटले असते पण आता नाही इलाज आहे. आणि कुरडई नाही ठेवेल बरं का नैवेद्यावर. बघा एवढं जंगलासारखं आहे आणि मिस्टर चालले गाडीवर, मी चालले पायी पायी. ही पायी वाट आहे अशी, रस्ता मोठा आहे पण मग आता शेतीचे काम असल्यामुळे इकडे जास्त रहदारी आहे, ट्रॅक्टर बैलगाड्या. बघा समोर मंदिर आहे, तर हे भवानी आईचं सुंदर मंदिर आहे, आत्ता झालेलं आहे बांधकाम आणि एवढं जंगलासारखं आहे. बघा आम्हाला खूप उशीर झालेला आहे, पण चला भवानी आई माते की जय असं म्हणून आम्ही चाललो आता नैवेद्य घेऊन. मिस्टर करताय दर्शन. इथं ठेवले नैवेद्य. असं मंदिर आहे. तर आपल्याला मिळालेलं आहे देवी आईचा विडा पानाचा. बघ आपल्याला भवानी आईची छान वेणी मिळाली, पानविडा मिळाला, हा प्रसाद मिळाला. इथं असं मंदिर आहे. दिवसा आल्यावर छान आहे बरं का, पण आता आम्हाला ना थोडा उशीर झाला. तर सुरुवातीला गणपती बाप्पा. असं मंदिर आहे, सगळे शेतीचे इकडं. घेतलं का दर्शन? तर चला आता काळवाईला. बघा अशी शेती, सगळीकडे शेतीच आहे. एवढ्या शेतीत असं मंदिर आहे आणि आपलं कुलदैवत आहे. इथे छान असं पिंपळाचं भव्य दिव्य मोठं पिंपळाचं झाड आहे. तर पहिलं ही टाकी आहे ना, इथं मंदिर होतं बरं का छोटं. हे 2 वर्ष झालं याचं बांधकाम झालं. गाडी आणली गाडी. हां हां बर. कोणीतरी जोडी आहे आम्हाला. एक गाडी इथं बुलेट. चला आपण आलोय मंदिरात. ही पायवाट इथं अंधारात दिसणार नाही. तर हे काळवाईचं मंदिर. इथं तळं पण आहे बरं का पाण्याचं. हे शीतला देवीचं मंदिर आहे. हा ना, आम्ही तिकडे घेतलंय, मला लक्षातच नाही. चला इतक्यात आले नैवेद्य दाखवून. तर हा शीतळाई देवीला नारळ फोडेल होतं, तर तिथला हा प्रसाद आलेला आहे. हा ताटात काढून घेते. तर इथं हे दाखवायचं आहे तुम्हाला, मला भवानी आईच्या मंदिरात हा विडा मिळाला आहे आणि हा गजरा. चला या जेवायला. आज तुम्हाला छान रेसिपी दिली मी गुळ चाणक्यांची. तर काही अशा चाणक्या पण केल्या मुलांचं काय. हे बघा अशा गोड चाणक्या आणि गरम गरम भजे. तर या जेवायला.